टॅलेंटची आमच्या गावभर चर्चा, अरे टॅलेंटची आमच्या गावभर चर्चा, नाही खोटेपणाचा आव रे, नाही खोटेपणाचा आव रे. Omkar Bhojane नाव माझं, चिपळूण आमचं गाव रे. Omkar Bhojane नाव माझं, चिपळूण आमचं गाव रे. तर झालं काय, सकाळपासनं मला एक पण भाडं आलेलं नाही. जरी गाडी ही दिला नाही. आता या गाडीचा आणि ह्या कपड्यांचा काही संबंध नाही, पण तरी त्याची पण एक स्टोरी आहे. ती काय आहे तर पहिला मी रिक्षा चालवी. काय चालवी?
रिक्षा.
पण तिच्या जोरावर मग मी ही गाडी घेतली आणि भावाला रिक्षा दिली. म्हटलं तू रिक्षा चालव, मी गाडी चालवतो. पण माझं कपडं होतं त्याचं करायचं काय, तर ते कपडं घातलो, तर ते कपडे घालून मी ही गाडी चालवता. कशी मुलं आहेत का रे, सावरून घेतलाय रे. तर असा सगळा घोल आहे. सकाळपासून एक पण भाडं आलेलं नाही, एक पण गिरायक आलेलं नाही. काय झाला पुन्हा स्टॉक. तर मी काय म्हणतो, मी लिंबू बिंबू ओवाळून टाकतो, पण तुझं आणलेला नाही आहे, एक होता तो वापरलेला आहे. मी काय म्हणतो साहेबानू, एखादा लिंबू आहे, कच्चा असेल तरी चालेल, कच्चा लिंबू. <laughs> ज्या टायमाला त्यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी घेतला नाही आहे, त्या टायमापासून कच्चे लिंबू आणि माझ्यासारखे कच्चे अभिनेते नुसता पिकवायच्या मागावर आहेत. त्याच आशेवर मी तर आलेला आहे. उगाच कशाला खोटं बोलायचं. हो मग <laughs> बघत लाव माझा असा होतो. म्हणजे विषय सुरू कुठला केला आणि संपतोय कुठं बघा, भरकाटलो नुसता. काय झालं, कोणतरी करणी केला नाही. नाही मी काय करतो आता पटकन आपण सगळ्यांनी मिळून काय करूया, तर तुम्ही वाईच कल काढा, मी तवर देवाला कल लावतो. कल्ल काय? अशा रीतीने या मंचावरचा माझा तिसरा कोणाला न कळलेला जबर रिस्की शाब्दिक पण झालेला आहे. बाबा महाराजा, ही जी काय सकाळपासून इडा पिडा माझ्या मांग लागलेली आहे, ती जो शाप तिचा नायनाट करून टाक, फटकीला जो पायाखाली दाबून ठेव, आल्याची गेल्याची सगळ्यांची नजर जो जालून टाक आणि एक गिराईक माझ्याकडे पाठवून दे बघू रे महाराजा.
होय महाराजा.
हॅलो, हा हा, नाही नाही दादा ना, हो येतो मी. हॅलो, अहो पण अहो
बघत लाव आमचा देव केवढा स्ट्रॉंग आहे, केवढा जागृत आहे. तर बघत लाव, मी एक गिरायक मागितला होता, नुसता एक गिरायक मागितला होता, त्यांना अख्खी गर्दी पाठवला.
अहो नाही नाही दादानू एक मिनिट, त्या रजिस्टरला थांबवून ठेवा. अहो मी निघालो रस्त्यात. अहो नाही नाही असं करू नका हो, माझी लाख मोलाची जमीन आहे, लाख मोलाचा सौदा आहे माझा. अहो माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला, दुसरी गाडी पण सापडत नाही आहे. मी येतो, मी 10-15 मिनिटात येतो. दादानू प्लीज प्लीज थांबवा त्यांना प्लीज. दादा नमस्कार.
1000 रुपये होतील.
आपण आधी ऐकून तर घ्या, कुठे जायचंय काय जायचंय ते ऐकून तर घ्या.
नाही नाही, आता कसं आहे, तुमच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे, तुम्हाला उशीर झालेला आहे, तुम्हाला कुठलीच गाडी थांबवता येत नाही आणि तुमचा तिकडे लाखाचा व्यवहार अटकून राहिलेला आहे, यासाठी 1000 रुपये. बाकी जायचा कुठं पण असू दे.
बरं, आणि मी 1000 रुपये ठरवून दिल्ली बोललो तर?
तुम्ही अमेरिका बोलाल पण मी जायला हवा ना.
ठीक आहे ठीक आहे, घ्या 1000 रुपये, मला चिपळूणला पोचायचं, चला लवकर.
ओके, त्याचे 2000.
अहो चिपळूण इथून 10 किलोमीटरवर आहे, आता 1000 रुपये बोललात ना, 2000 कसे काय झाले?
नाही नाही, चिपळूण 10 किलोमीटर वरतीच आहे, त्याच्यासाठी 1000 रुपये. पण ते मध्ये शहाणपणा केला ना दिल्ली बिल्ली, त्याचे 1000 रुपये एक्स्ट्रा.
हे बघा, हे अति होत आहे, ही शुद्ध फसवणूक आहे.
नाही, अजिबात नाही. अहो साहेबांनो, काय काय बोलताय, काय फसवणूक?
हा
अहो साधा साधा देवभोला माणूस आहे मी. नाही नाही, नाकासमोर चालणारा माणूस आहे मी, असं अजिबात करणार नाही. फसवणूक करायची असेल तर गाडीत बसायच्या आधी बोललो असतो, सौदा केला असता आधी, कधी कुठेतरी या मध्ये थांबवली असती गाडी आणि मानगुटीवर बसलो असतो.
हा हा ठीक आहे ठीक आहे, ओके फाईन. हे घ्या 1000 रुपये आणि 2000 रुपये काय आहे ते घ्या, चल लवकर.
हाय, ह्या माणसाला निसती जो घाई, म्हणजे रिहर्सलला आला पण तरी पण म्हणतो मला लवकर जायचं आहे ना मग.
ते नको, ते इथे नको, ते नको इथे, हा कुठच्या कुठे इथे नको ते. चल चल लवकर चल चल.
हा, चला चला, बसा बसा. हाय.
आता गाडी मी चालवू
नंतर माझं कॉमेडी करत नाही म्हणून जराशी करून घेतली ती. या बसा बसा बसा. I I,
काय रे?
नाही चला, गिअर लागला.
ये
बसलो.
हा
पक्ष्यासारखं पंख फडफडवत नाही जायचं आहे, दरवाजा बंद करा.
चला ना लवकर, उशीर झाला.
नाही तर डिटेलिंग म्हणतात काय तर आता दाखवायला, बाकी काय नाही.
चला लवकर, उशीर झाला.
हो चला चला चला, करता बाय करता बाय. त्याच्या आधी मला तात्यांना सांगावं लागेल.
कोण तात्या?
राखणदार, ह्या गावाचा राखणदार म्हणजे त्या वेशीवर नाही बसलेला असतो, आत्मा सगळ्यांचं रक्षण करतो, तर राखणदार त्याला सांगायला पाहिजे.
म्हणजे राखण?
वायस थांबा तुम्ही. तात्यानू, ओ तात्यानू, पोचव काय?
काय पोचव? काय पोचवू? पोचव म्हणजे
तुम्हाला जिथे जायचं तिथे सोडू काय असं विचारला.
हा म्हणजे सोडू काय बोला ना, पोचव म्हणजे ते वेगळं होतं, ते 4 जण पोचवतात त्याला पोचवू म्हणतात.
हो का पाहो, 4 जणांचं काय कौतुक सांगताय? 4 जणांचं काम आहे हे? हा हा नव खरा सांगितलंय मी. हा हो हा नव खरा सांगताय मी. हा 4 चौघांचं काम नाही हा, एक तर ओढायचा नाही तर ढकलायचा विषय आहे, नाही तर जिथल्या तिथं चिता पेटवायचा विषय आहे. आता
हे खूप खूप होत आहे, तू चालव.
तेवढा करावाच लागेल साहेबांनू, तेवढा करावाच लागेल. ह्यांच्याबरोबर टिकायचं म्हणजे तेवढा करावाच लागेल, खूप नव. चला बसलो. तात्यानू, तात्यानू, होकार असेल तर हॉर्न वाजवा.
चला, तात्याने होकार दिला नाही आहे.
एक मिनिट, तात्या बिताना स्वतःच हॉर्न वाजवलायस.
तात्या कसं वाजवतील? आत्मा आहे ना बिचारा. आता काय जो शिकलेली माणसं कान्सरल्यासारखी करतात, पण कसं आहे, सिस्टमॅटिक पद्धतीने गेला तर त्यांना पण मान दिल्यासारखं वाटतं.
झालं, आता चल लवकर.
हा मग चल ना मग. आता राखणदार झाला, आता कुलदैवत
अरे आता ते गरजेचं आहे का?
म्हणजे ग्रामदैवत म्हणजे गावाची देवता, कुलदैवत म्हणजे खानदानाची देवता. तिला सांगितल्याशिवाय कसं जायचं पुढं?
अहो पण मला उशीर झालाय तिकडे.
हा मान्य आहे, पण तिला जर सांगून गेलेलं नाही ना, तिचा आशीर्वाद घेतलेला नाही, तर तुमचा लाखांचा जो काही व्यवहार आहे तो अटकून राहील.
नाही नाही नाही, मग ते ते महत्वाचं आहे, ते दे त्यांचं काय ते नारळ बिरळ दे त्यांना ते.
मग नाही, त्यांना नारळ द्यायचा आहे, पण तो मी नाही, तुम्हाला द्यायला लागेल.
मी कुठून आणू? मी काय नारळ घेऊन फिरतोय का?
नाही आहे? मला वाटलं असेल एक उदा पोत्यात.
एक माझ्याकडे नारळ बिरळ नाहीये, कळलं
नसेल नसेल, काय हरकत नाही. मग 50 रुपये त्या फोटोजवळ ठेवा, देव काय तर बघून घेईल.
काय?
50 रुपये नारळाऐवजी फोटो समोर ठेवा.
त्याने देव ऐकेल
अरे ऐकलं म्हणजे त्या बरोबर ऍडजस्ट करेल.
म्हणजे? देव कसं काय ऍडजस्ट करेल 50 रुपयात नारळ बिरळ?
करतो, देवच तर बापडा. त्याला कुठं पण ठेवा, म्हणजे घराच्या कोनाडात ठेवा नाही तर मंदिरात ठेवा, आता कुठं पण ऍडजस्ट करतो, देवच आहे ता. आणि तरी वरनं विचारतो आणखी काय देव? अरे देव आहे ता. त्या देव ऍडजस्ट करून घेईल बरोबर. तुम्हाला ऍडजस्टमेंट करायची नसेल तर जावा, राहू दे. तुमचा लाखाचा व्यवहार 50 रुपयांसाठी अटकून राहतं बघा.
नाही नाही नाही, ए शपथ थांब, हे बघ, हे 50 रुपये ठेवलेत. हा इथे ठेवलेत 50 रुपये. हे काय,
देवाला पोचलं
हे तुझ्या खिशात पोचले, देवाला नाही.
तसा नाही. आता रात्री बरोबर ऍडजस्टमेंट करून घेतो आम्ही, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
काय फालतू रे, चल ना यार, चालू कर ना तू लवकर.
आता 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 चालायचं म्हणजे चालायचं. <clears throat> ही चावी आहे ती गाडी स्टार्ट करता. हा त्याला काय झालं हिला?
काय होतंय, चला ना, मला उशीर झाला, तिकडे माणसं अडकली आहेत.
झाला काय? हो नाही तर उशीर झालाय बरोबर आहे, पण काय झाला काय? पाहुणे आज वार कुठला आहे?
बुधवार. हे म्हणजे काय ते सांग आता, सांग काय ते.
नाही नाही, आज वार कुठला आहे?
बुधवार
चालणार नाही.
चालणार नाही म्हणजे पंचांगात ना आला तू, बापाने ठेवलाय तर बुधवार पहिल्यापासून आहे. चालणार नाही म्हणजे आहे बुधवार तर आहे.
नाही नाही, चालणार नाही म्हणजे बुधवारचं अंगावर काले कपडे चालत नाहीत.
हे काळं नाहीये, हे हिरवं निळं काहीतरी आहे, हे काळं नाहीये.
पण पॅन्ट काली आहे का नाही?
हा मग
मग नव काढा
काय
पॅन्ट काढा, त्याशिवाय ती गाडी पुढे जायची नाही.
तुला डोक्यावर पडलायस का? वेळ लागलाय तुला? अरे कुठली गाडी आहे प्रवाशांची पॅन्ट काढायला तू वेळ लागला का तुला?
माझ्या गाडीला काय बोलायचं नाही. तुम्हाला नको असेल तर मग जावा जावा, नाही थांबूत मी गाडी.
अरे यार okay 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 okay.
नाही नाही, मी बघतो तुम्हाला दुसरी गाडी तरी कशी घेतली ती. जावा उतरा. नाही
फालतूगिरी यार, गाडी मिळत नाही यार.
जातो मग.
थांब ना यार.
हा मग काय तर सगळं ह्यांच्यासाठीच करायचा. आता हा प्रवास सुरू झालेला माहित आहे, मी नवीन आहे, पण शेवटी सांभाळून घ्यायची जबाबदारी माझ्यावर आहे का नाही? मग
ऐक ना, फक्त बक्कल खोलून बसलो तर
मग फक्त पुढं सोडलं तर इथपर्यंत इथं असा वलवून आणतो, असा इथून वलवून आणि हा हा आलं म्हणतो, उतराल.
नाही नाही, हे तुम्ही बरोबर करत नाही आधीच सांगतोय.
बरोबर करत नाही म्हणजे नाही करायचं काय पण मग आता रिकामा वेळ होता, पॅन्ट काढेपर्यंत काय करायचं म्हटलं, जागा काढतो तर काय बरोबर करत नाही मग? आता काढा पटकन काढा, तुम्हाला उशीर होत आहे, रजिस्टर थांबलेलं आहे तिकडं.
हे बघा, म्हणजे कसं आहे की ते रजिस्टर ऑफिसच्या आधीच थांबवा गाडी.
नाही नाही काढा. का हो?
हा का म्हणजे असं केल्यावर व्यवहार होणार नाहीये माझा. का हो, कसं वाटतं 80 लाखाचा व्यवहार करायला 3-4
नाही
म्हणजे वाईट करताय तुम्ही, आधीच सांगतो.
का महत्वाचं नाही, नाही सगळं बरोबर करताय.
झालं?
आता गाडी कशी चालू होते ती बघा. हा झाली का नाही चालू? तर काय आहे, कचरा बिचरा अटकतो म्हणून त्या प्रॉब्लेम होतो.
अरे कचरा अडकतो मग बँक कशाला काढायला लावलीस?
तुम्हाला एकटा वाटतंय काय मी काढतो?
अरे काय करतोय यार तू, चालवणार.
नाही मला वाटलं एकटा वाटत असेल तर मी आपला काढला असता काय हो. हा आता घाट लागतोय साहेबांनो.
हा
हा तुम्हाला चक्कर बिक्कर येत नाही ना, म्हणजे गाडी बिडी लागत नाही ना?
मला ना सध्या तू लागलायस, तुझ्यामुळे चक्कर येते मला.
म्हणजे नाही नाही तसा न म्हणत, पण चक्कर आली तरी मला सांगू नका. आता मला ते ऐकून मला चक्कर येते, <laughs> मग उलटी, मग गाडी पलटी आणि मग डायरेक्ट
काय बडबडतोय? अरे एवढी देवांची पूजा केलीस ना तरी ऍक्सिडेंटच्या कसला वार्ता करतोय?
नाही नाही तसं कधी झालेलं नाही हो, मी आपला सांगितला. तुमचा फोन व्हायब्रेट होतोय का हो? नाही वाया पाहिजे. हा
हॅलो हॅलो, नाही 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 अण्णा, अण्णा अण्णा नाही निघालोय. हो हो, अहो नाही मी 10 मिनिटावर अण्णा थांबा, ते रजिस्ट्रारला थांबवा, असं नका करू, मोठा व्यवहार आहे. आलो आलो लगेच आलो. ए बाबा चल ना यार, तिकडे थांबले ते रजिस्ट्रार माझ्यासाठी, चल ना लवकर.
तुम्ही लय टेन्शन घेता हो, टेन्शन घेऊ नका, तुमचं काम चटकन होईल. आता घाट संपला ना की हायवेवर एक देऊळ आहे, लय जागृत देवस्थान आहे, त्याच्या पुढे 100 रुपये टाका, तुमचं काम कचकन होईल.
हे ना केवळ लुटण्याचे प्रकार चाललेत, असं काही नसतं. तू खोटं बोलतोयस,
मी खोटा बोलतोय?
तू खोटं बोलतोयस.
मी खोटा बोलतोय?
हो खोटं बोलतोयस.
जर खोटा बोलत असेल ना तर गाडी जागच्या जागी थांबल. तर दुसरा कारण पण असतो बंद पडायला गाडी, काहीतरी दुसरा कारण. बाय म्हणजे घाटात गाडी बंद पडली आहे.
ते मरू दे, माझा तिकडे रजिस्ट्रार थांबलाय, लवकर चल तिकडे.
अहो, आग लागली त्या रजिस्टरला. अहो कुठं थांबले माहिती काय गाडी? अहो ह्या जागेवर मागच्या वेळेला एक रिक्षा उलटली होती आणि त्या रिक्षातले 12 जण एकाच जागी ठार झाले होते.
किती जण?
12 जण.
मुळात एका रिक्षात 12 जण कशी मावली?
ते कशी माऊलीपेक्षा ट्रक खाली एकदाच कशी गावली ते बघा.
हे बघा
हो, हीच ती जागा आहे, हीच ती जागा आहे. त्यांची गाडी अचानक मध्ये बंद पडली म्हणून त्यांनी लिफ्ट का कायशी मागितलं आणि एक ट्रक आला आणि अचानक.
ए दादा ऐका, दादा ऐका माझं. ओ हे बघा, माझी रिक्वेस्ट आहे, मला उशीर झालाय.
नाही नाही, असंच काहीतरी झालं. ओ साहेब, साहेबांनो कोणतरी मला खेचताय.
मी हे बघा मी
साहेबांनो काहीतरी विचित्र होत आहे. अरे कोणतरी खेचताय साहेबांनो, मला हे खेचताय कोणतरी मला.
काय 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 चाललंय? ओय ओय ए
आता
काय काय होतं हो? काय काय असं काय करताय? चला ना, मला काय असं काय करताय तू?
जाड्या
झाड्या काय झाड्या बापाचं खातं काय झाड्या काय?
जाड्या,
एक मिनिट तुम्ही
आता बरा गावलास, आता बरा गावलास.
आ काय काय होतंय?
मी बाबू कवठेकर आहे.
Leg spinner.
आ तुझा लेग धरून घाटातनं स्पिन करीन. मी बाबू कवठेकर आहे, ज्यांना अंगावर ट्रक उचलला होता.
हा हा म्हणजे ते मेले येते नाही.
त्या 12 जणांपैकी मी एक आहे. नाही नाही,
हे बघा नाही नाही, एक मिनिट सगळं हो ठीक आहे बाबू सर, ऐका बाबू सर, एक मिनिट ऐका बाबू सर, एक मिनिट. हे बघा, आम्ही निघताना सगळ्या देवांना व्यवस्थित टोल दिलेला आहे, तुम्ही हे असं नाही करू शकत.
पण आमचा मान नाही दिला हो.
अरे पॅन्ट काढले, अजून काय मान देऊ?
कोंबडा दे कोंबडा, आपण उलट्या पिसांचा.
हे बघा, ह्या रस्त्याला एक गाडी सापडे ना, कोंबडा कुठून देतो पण उलटा पिसाचा.
मला कोंबडा हवाय, मला कोंबडा हवाय.
बाबू सर ऐका ना, मी कुठून आणणार? इथं कोंबडा नाही मिळणार हो, नाही मिळणार.
कोंबडा नाही मग मला 600 रुपये दे.
आ काय ते 600 रुपये?
600 रुपये.
600 रुपये जरा जास्त होत आहेत, आधीच सांग.
जास्त कसे, जास्त कसे होत आहेत? आम्ही 12 जण आहो, 50-50 रुपये तरी हिशाला नको यायला.
हे बघा, मी देणार नाही 600 रुपये, आधीच सांगतो तुम्हाला.
देणार आहे ना द्यायला लागतील, देणार ना द्यायला लागतील.
मी देणार नाही, मी देणार नाही, मी देणार नाही, नाही देणार बोललो ना,
बाबू कवटेकराला नाराज कर द्यायला लागतील, द्यायला लागतील. हाताला माझ्या अंगात संकर नको ना, तर 12 जण एकाच वेळी दे.
नाही देणार बोललो ना.
हा गेला, हा गेला, दे.
नाही देणार, नाही देणार, नाही देणार, नाही देणार. If you smile.
साहेबांना चला चिपळूणला जायचंय ना.
झालं ओके का? लंगडतोस का?
नाही ते चालले रस्ते लय खराब आहेत, गाडीत ना हापके बसतात ना तर कळत नाही काय. तर पण तुम्ही असं का शॉक झाल्यासारखे एकदम हानू हानू करताय? काय झालं काय?
बाबू कवटेकर भेटलेला,
कोणता
ते 12 जण मिळले ना, त्यातला बाबू कवटेकर.
आला होता?
हो नाही बघितलं?
मी नाही बघितलेला.
आता पुढे 12 जणांमधले इतर पण येतील तेव्हा दाखवतो.
नाही त्यातला तर कोणी यायचा नाही. बाबू कवटेकर निरोप दिला असेल.
होय ना?
लय बेकार मारतो.
ते देवीला पैसे परत ठेवू
हा ते देवीन सांगितलं काय देण्याची गरज नाही, तर घ्यावा पैसे, तुम्हाला मी चिपळूणपर्यंत सोडता.
आहे ना?